हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
अलीकडेच निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम धरण विरोधी संघर्ष समितीने बंद पाडून शासनाचा निषेध व्यक्त केला होता. या घटनेनंतर मात्र वैतागलेल्या पाटबंधारे विभागाच्या काही दलालांनी निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील काही लोकांना बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव येथील प्रकल्पातील पुनर्वसित लोकांची भेट घडवून त्यांचा किती फायदा झाला हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न दलालांनी केल्याचे दिसून येत आहे. या घटनेनंतर मात्र संताप व्यक्त होत आहे.
नांदेड जिल्ह्याच्या आणि विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवरून वाहत असलेल्या पैनगंगा नदीवर निम्न पैनगंगा प्रकल्पाला सत्तावीस वर्षापूर्वी शासनानं हिरवा कंदील दाखवला होता. यानंतर अनेकदा हे काम चालू झालं तर धरण विरोधी संघर्ष समितीकडून काम बंद करण्याच्या घटना अनेकदा घडल्या. तारीख बारा जुलै दोन हजार सात रोजी पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि धरण विरोधी संघर्ष समितीत मोठा वाद झाला. अधिकाऱ्यांची अर्धनग्न धिंडच काढण्यात आली होती. याची नांदेड जिल्ह्यातील मांडवी पोलीस ठाण्यात नोंद आहे. या घटनेत अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा गंभीर जखमी झाले होते. या धरणात नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातील पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांना विस्थापित करावं लागणार आहे. यात राज्य सरकार तर दुसरीकडे धरण विरोधी संघर्ष समिती आमने सामने आहेत. मागील सत्तावीस वर्षापासून त्यांचा संघर्ष चालत आलाय. तारीख तीन मे दोन हजार चोवीस रोजी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांसह संबंधित गुत्तेदार यांनी धरणातील कामाला सुरुवात करताच तारीख सहा मे दोन हजार चोवीस रोजी धरण विरोधी संघर्ष समितीने ते काम पुन्हा बंद पाडले. यात पोलिसांनी मध्यस्थीची भूमिका पार पाडली आहे. मोठा अनर्थ टळला आहे यात काही शंका नाही, परंतु संतापलेल्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुत्तेदारांनी आपली शक्कल लढवत पाटबंधारे विभागाच्या काही दलालांना हाताशी धरलाय. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही लोकांनी खासगी वाहनात बसून बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव येथील प्रकल्पातील पुनर्वसित लोकांची भेट घडवून आणली. त्याचा किती फायदा झाला हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न दलालांनी केला आहे.
आहे म्हणे धरण खूपच चांगलं आहे म्हणे, आम्हाला एका टप्प्याने पैसे भेटले म्हणे, आम्हाला बा कोर कोरडवाहूचे शेतीचे पंधरा लाखांना भेटले म्हणे, काही झाडा झुडपाचे वेगळे भेटले म्हणे, आमचे काही झोपड्याचे बा दहा दहा वीस वीस लाख भेटले म्हणे झोपड्याचे.
पैसे किती भेटले म्हणे? समाधानकारक भेटले म्हणे? हं.
आता मोठ्याचे तर पापाटी जाऊ दे बाबा, एवढं मार्गदर्शन मस्त सांगितलं, सांगतच आहे ते पाटील.
बरं बरोबर, ठीक.
इथं काही शे नाही म्हणे.
तुमचं समाधान झालं पूर्ण?
हो, पूर्ण समाधान झालं
आधीच्या गावापेक्षा इथं खूप समाधानी आहे म्हणते लोक.
हो हो आणि इथचं गाव मस्त आहे म्हणते, समोरचा पाठवला
एकदम. एका समाजाचे
ठीक आहे, जाऊ.
याच्यापेक्षा नवीन म्हणजे नवीन क्वालिटी दिली आहे म्हणते,
हे बा, हे घरवाल्याचं कहाणी सांगितली, काय परिस्थिती होती म्हणे याची.
नवीन क्वालिटी आहे म्हणते, मस्त.
हं.
झोपडा होता म्हणे त्याचा उलीचा, त्याला किती लय पैसे
हं.
जमीन ज्यादा असून झोपडा होता
भेटले. हे बा, हे घरही बांधलं म्हणे, चार एकर वावरही घेतलं म्हणे, शेगावले पलाटही घेतला म्हणे त्यानं झोपडीवाल्यानं, इतके पैसे भेटले म्हणे. आणखीन काय सांगू म्हणे, सत्य परिस्थिती.
ठीक.
ते बा ते पाटील सांगतच आहे. आता मोठ्याचं तर जाऊ दे, गरीबाचं झोपड्याचं हे झोपडा होय म्हणे, हे घर आहे ना भाऊ.
शेगावले पलाट घेतलं म्हणे, जमीन घेतली म्हणे तीन चार एकर, झोपड्याचे पैसे भेटले इतके म्हणे, आणखीन काय सांगू म्हणे, मरण नाही म्हणे. हे
आता तुम्ही पैसे कसे जपता ठेवता त्याच्यावर सगळ्या गोष्टी आहेत.
हा त्याच्यावर तर आहे सर, आता ते तर काही विषय नाही.
बरं,
म्हणजे शासनाने पूर्ण दिले पैसे,
हो हो,
म्हणजे पूर्ण दिले म्हणजे पूर्ण
एक ठोक दिले,
एक ठोक दिले.
तीन टप्प्यात नाही असं काही नाही.
नाही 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 एका टप्प्यात हे बा सर्वच जण आता एका टप्प्यातच आम्हाला या गावचे एका समाजाचे
मोकळा.
हो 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 हो
एकाच याचे आमचे आव आम्हाला एका टप्प्यातच पैसे भेटलेले आहे म्हणे.
ठीक आहे.
ते टिपिंग चालूच आहे, ते पाय आमचे आयतेवाले आहे, खडकेवाले आहे, टिपिंग करत आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे.
खूप मस्त आनंद आहे म्हणे. याच्यात नाराजी तुम्ही आम्हाला सांगितलं ते ना का बिलकुल याच्यात तुम्ही नाराजी ठेवू नका म्हणे, धडाधड का आहे तर साहेब लोकांना कामं करू द्या म्हणे, एवढं सांगितलं त्यानं.
ठीक ठीक आहे.
आम्ही त्याच्यासाठी मार्गदर्शन आलो म्हणलं.
बरोबर.
काही लोक आडवे जाते त्याचा आम्ही भूत काढून टाकतो. आम्ही आमच्या गावात ऐंशी टक्के लोक देणारे आहे, वीस टक्के थोडेसे आडवे जाऊन राहिले, थोडेसे तक्रारी आहे. आम्ही मार्गदर्शन तुमचे आलो बा, तर ते मस्त त्यांना केलं.
आता तुमची समाधानी आहे का?
सांगितलं समाधानी म्हणजे बिलकुल समाधानी आहे.
अ, हे हं, हे बघितल्यावर पा.
हो बघितल्यावर हे बा ह्या घरवाल्याचा भाऊने सांगितलं झोपडा स्वतः जमीन नव्हतं त्याजवळ म्हणे.
प्रश्न विचारला का बा समजा आपण विरोध करतच राहिलो तर मग ते रोखल्या जाते का, ते काय होते? तर याचं म्हणणं आहे की शासनाचा परिपूर्ण अधिकार शासनाचा आहे जमिनीवर, ते रोखल्या जात नाही. जे लोक विरोध करत असन त्याले एक बाबाजीने सांगला आम्हाला आता, त्याले शेवटी कलेक्टरकडे चक्रा मारू मारू पाया लागून विनवण्या करून मग आम्हाला घ्या हे म्हणायची त्याले पाळी येते.
आम्हाला पैसे टाका असं विनवण्या करून तरी
हा.
या असे यस या या काकाजी, तुम्ही विचारा.
विनवण्या करून बी तरी पैसे टाकत नाही शासन. कारण
जमिनीचे रेट कसे भेटले तुम्हाला?
जमिनीचे आम्हाला भेटले पंधरा साडेपंधरा कोरडवाहूचे भेटले. बाग
हा, हेक्टर?
नाही नाही.
नाही
एकरी
एकरी?
चाळीस गुंठ्याला
चाळीस गुंठे.
एक एक
एकर, एका एकराला.
एकर, एक एक
नंतरचे भेटले की बुवा की बागायती आहे, बागायती तुमचं शेड आहे का, तुमचं कंपाऊंड आहे का, तुमची विहीर आहे का, तुमचं बोर आहे का, बोरची पाईपलाईन तुम्ही किती किलोमीटर नेलेली आहे, त्यांच्यानुसार तुम्हाला भेटले. आमच्या इथं कमीत कमी पस्तीस लाख रुपये एकरापर्यंत पैसे लोक हो
बरोबर. हा, याच्यावर आमच्या इकडं काय व्हिडिओ चालू आहे की दहा आणि बारा लाखानं पैसे भेटते एवढ्या
तीन टप्पे, तीन टप्पे, चार
एका टप्प्यामध्ये दिले.
हे ती.
ज्या दलालांनी ही मुलाखत घेतली आणि व्हिडिओ बनवला हे पाहून स्पष्ट होत आहे की त्यांनी तोतया पत्रकारासारखीच डिग्री घेतली आहे. जिगाव येथे जाण्यापूर्वी तेथील लोकांना शिकवणुकीचे पाढे पाठ करून ठेवण्याची शंका सुद्धा निर्माण होते आहे. त्यांच्या या फसवेगिरीच्या प्रयत्नाला धरणग्रस्त जनतेमधून संतापाची लाट पसरत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बाधित जनतेसोबत जर छळ करण्याचा प्रयत्न केला तर बारा जुलै दोन हजार सात सारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे मात्र तेवढंच खरं आहे. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.